केंद्र सरकारच्या अमृत भारत स्टेशन योजनेतून आणि खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून कोल्हापूर रेल्वे स्थानकावर त्रेचाळीस कोटी रुपयांची पुनर्विकास कामं सुरू आहेत. सध्या या कामांनी चांगलीच गती घेतली असून एकतीस मार्चपर्यंत सर्व कामं पूर्ण होण्याची शक्यता आहे. रेल्वे प्रवाशांसाठी पादचारी उड्डाणपूल, नवा प्लॅटफॉर्म, तिकीट बुकिंग विभाग यासह अन्य कामं पूर्ण झाल्यानंतर कोल्हापूर रेल्वे स्थानकाचं रूप बदलून जाणार आहे.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस या कोल्हापुरातील रेल्वे स्थानकावरून दिवसभरात सात रेल्वेगाड्यांची ये-जा होते, तर चार साप्ताहिक रेल्वेगाड्यांची वाहतूक सुरू असते. खासदार dhananjay mahadik यांच्या पाठपुराव्यामुळे आता Kolhapur पुणे मार्गावर वंदे भारत रेल्वे सुरू झाली आहे. दोन वर्षांपूर्वी कोल्हापूर रेल्वे स्थानकाचा अमृत भारत स्टेशन योजनेत समावेश करण्यात आला. त्यानंतर केंद्रीय रेल्वे मंत्रालयानं कोल्हापूर स्थानकासाठी त्रेचाळीस कोटी तीन लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. त्यातून कोल्हापूर हातकणंगले रेल्वे स्थानकांवर पुनर्विकास कामं सुरू आहेत. तसंच मार्केट यार्डातील रेल्वे गुड्स यार्डमध्ये काही नवीन कामं सुरू झाली आहेत. कोल्हापूर रेल्वे स्थानकावरील विकास कामं सध्या सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पूर्ण झाली आहेत. चार क्रमांकाच्या प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण झालंय, तर चारही प्लॅटफॉर्मना जोडणाऱ्या फूट ओव्हरब्रिजचं काम वेगानं सुरू आहे. एकतीस मार्चपर्यंत ही कामं पूर्ण होतील अशी माहिती डी एम मालू कंपनीचे प्रतिनिधी सागर नलवडे यांनी दिली.
आमचा ओव्हरऑल सत्तर टक्के तर प्रोजेक्ट प्रोजेक्ट झाला आहे. फक्त आता तीस टक्के राहिला आहे, तो दोन महिन्यात कंप्लीट कंप्लीट होईल. दोन महिन्यात. थोडंफार कसं लेट व्हायला आहे, कारण गर्दी स्टेशन आहे, त्यामुळे थोडंफार अडथळा येऊन त्यातून आम्ही काम करून कंप्लीट करण्याचा निर्धार आहे आमचा.
कोल्हापूर रेल्वे स्थानकावरील पुरुष प्रतीक्षालयाचं काम पूर्ण झालंय, तर महिला प्रतीक्षालयाचं काम सुरू आहे. तिकीट बुकिंग विभागाचं कामही पूर्णत्वास आलंय. रेल्वे स्थानकावर लिफ्ट आणि सरकता जिना सुरू आहे. खासदार dhananjay mahadik यांच्या पुढाकारातून सुरू असलेल्या या विकास कामांबद्दल रेल्वे प्रवासी समितीचे प्रतिनिधी शिवनाथ बियाणी यांनी समाधान व्यक्त केलंय.
खासदार mahadik साहेबांनी यांनी मंजूर करून आणल्याप्रमाणे अमृत भारत योजनेखाली कोल्हापूर व हातकणंगले स्टेशनसाठी अनुक्रमे सोळा कोटी व बारा कोटी मंजूर झालेले आहेत. त्याचप्रमाणे गुड्स मार्केट कोल्हापूरच्या विकासासाठी जवळजवळ पंचवीस कोटी रुपये साहेबांनी मंजूर करून आणलेले आहेत. यासाठी mahadik साहेबांनी खूप काही प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नांना यश येऊन व आमच्या मागणीला योग्य तो पाठ साहेबांनी जोर दिल्यामुळं कोल्हापूर स्टेशनमध्ये व हातकणंगले स्टेशन बऱ्याच आपल्या सुधारणा पाहावयास मिळतात. यामध्ये प्रामुख्याने लिफ्टची सोय झाली, एक्सिलेटरची सोय झाली. कोल्हापूर स्टेशनची जी गळकी इमारत होती ती पूर्णपणे नष्ट होऊन तिथं मोठं असं भव्य इमारत उभी राहिलेली आहे. कोल्हापूरचे दोन्ही लेडीज जेंट्स वेटिंग रूम पूर्ण होत आलेले आहेत. स्टेशनच्या बाजूला खाजगीमध्ये आता आपला टॉयलेट ब्लॉक मिळतोय. अशी खूप काही सुंदर कामं होत आहेत.
दरम्यान रेल्वे स्थानकाच्या आवारात एक भव्य स्वागत कक्ष उभारला जातोय, तर रेल्वे स्थानकाच्या इमारतीचा ऐतिहासिक लुक कायम ठेवत नवी आकर्षक प्रकाश योजना आणि सुशोभीकरण केलं जात आहे. त्यामुळे लवकरच कोल्हापूर रेल्वे स्थानकाची देखणी इमारत दिसून येईल.